बद्रिकाश्रमात कानिफनाथ व जालंधर बारा वर्षे तिथं राहिले. जालिंदरनाथांनी कानिफनाथांना सर्व विद्यांचं त्या ठिकाणी शिक्षण देत तपश्चर्येसाठी तिथं ठेवलं. आणि जालिंदरनाथ तिथं थांबून जे काही त्यांना दत्तात्रयांनी जे काही ज्ञान दिलेलं होतं त्या आधारे शाबरी कवित्व हा नाथ संप्रदाय करत आलेला आहे. म्हणजे प्रत्येक नाथ संप्रदायाच्या साधूने आपल्या गुरुने जे केलेले त्यानुसार पुढे काहीतरी केलं पाहिजे लोककल्याणासाठी म्हणून कवित्व करत आले. यामध्ये चाळीस कोटी वीस लाख मंत्र हे जालिंदराने रचलेले आहेत. आणि हे रचल्यानंतर ते मार्तंड पर्वतावर गेले. जसं मच्छिंद्रात मार्तंड पर्वतावर सूर्यकुंडातून जल आणून मार्तंड पर्वतावरील अश्वत्थ वृक्षाला जसं टाकत होते आणि प्रत्येक देवता प्रसन्न होऊन त्या मंत्रासाठी आशीर्वाद देत होत्या, अशा पद्धतीनं जालंधरनाथ त्या ठिकाणी सगळी परिश्रम घेतात, मेहनत घेतात आणि त्या मेहनतीचा परिणाम <clears throat> भगवतीच्या कृपेने जालिंदरनाथाला सर्व देवता प्रसन्न होतात. आणि प्रसन्न झालेल्या देवतांनी आशीर्वाद दिल्यानंतर जालिंदरनाथ त्या ठिकाणी कानिफनाथांना गंगेच्या तीरावर, बद्रीनाथला गंगेच्या तीरा तीरावर बद्रीनाथांच्या साक्षीने त्या ठिकाणी तपश्चर्येला बसवतात आणि तपश्चर्येला बसवल्यानंतर स्वतः तीर्थयात्रेला निघून जातात. प्रत्येक नाथ आपलं शिक्षण, गुरुकडनं झालेलं ज्ञान, ज्ञान प्राप्त झाल्यानंतर तपसाधना, त्या ज्ञानासाठी करावी लागणारी देवतांची आशीर्वचनाची जी तपसाधना ती, हे सगळं केल्यानंतर हे नाथ तीर्थयात्रेला जात. आणि तीर्थयात्रेचं भ्रमण करत असताना हे ज्यावेळेस फिरत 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 निघाले त्यावेळेस त्यांचं एक सवय होती का आता जसं आम्ही गोपालन करतो, पशुपालन करतो, त्या पद्धतीनं ते आपला प्रवास रिकामा जाण्यापेक्षा रस्त्याने जाताना काही गवताचा भारा घ्यायचा, वाळलेला असो, सुकलेलं गवत असो, अशा पद्धतीनं ते गवत कापायचे आणि स्वतःच्या डोक्यावर तो भारा उचलायचे. पण अग्नी त्या ठिकाणी अग्नीने विचार केलेला होता की माझ्या जालिंदराला श्रम होऊ नये आणि जालिंदर हा अग्निरूप आहे, अग्नीतून प्रगट झालेला असल्यामुळे जर त्याच्याशी असा काही त्याच्या मस्तकावर जर असा काही स्पर्श झाला तर कदाचित अग्नी प्रज्वलित होण्याची शक्यता असल्यामुळे त्यांनी सांगितलेलं होतं की वायुदेवतेला की त्याच्या मस्तकापासून काही अंतरावर तो भारा घेऊन चाला, त्याचा स्पर्श येऊ देऊ नका. म्हणून जालिंदराने कोणतीही वस्तू उचलली आणि डोक्यावर घेतली का ती त्याच्या मस्तकावर स्थिरावत नव्हती, ती मस्तकापासून काही अंतरावर वर असायची. आणि हा सगळ्यांना चमत्कार वाटायचा. सगळेजण बघत राहायचे की रस्त्याने चालणारं गवत वगैरे घेऊन हा माणूस कुठे न्यायचा, तर जे काही पशु त्याला दिसतील रस्त्याने, जिथं जिथं म्हणून पशु दिसतील, गाई असेल, गायींचे कळप असेल, त्यांना जालिंदर ते सगळं ते चारा वैरण टाकत असायचे. म्हणजे आपण जेव्हा जेव्हा तीर्थयात्रा करतो, आताच्या तीर्थयात्रा तर सगळ्या साधन सुचितेमध्ये आहेत, आताचे रस्ते सगळे साधन सुचितेमध्ये आहेत, आताचा सगळाच प्रवास सुखमय आहे.
आणि त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीच्या मुक प्राण्यांना सेवा देण्याचा काम का काळ आपल्याला प्राप्त होत नाही. आणि मग असा न प्राप्त झाल्यामुळे जालिंदर जे प्रवास करून त्या मुक्या प्राण्यांना जे गावात आलं का त्या गावातल्या सगळ्या मुक्या प्राण्यांना अधांतरी ठेवलेला तो जो भारा असायचा गवताचा तो तिथं देत असत. पुढे ते गौड देशामध्ये हेलापट्टण गावामध्ये आले आणि जालिंदराच्या डोक्यावर असा भारा जो अधांतरी होता त्यावेळेस त्याच्याकडे लोक बघायला लागले. आणि बघत असताना लोक आश्चर्यचकित व्हायचे का काय योगी हा, याच्या डोक्यावरचा भारा बघा कसा उंचावर चाललाय, त्याच्यापेक्षा डोक्यापासून उंच असलेल्या अवस्थेत जा असताना सुद्धा हा भारा खाली पडत नाही, त्याला काही होत नाही. सगळे आश्चर्यचकित झाले. आणि चमत्कार असल्यानंतर सगळेजण अशा वेळेस शरण पण जातात. आणि मग जालिंदर तिथं असलेलं जे ते जे काही भारा असायचा तो जनावरांना टाकायचा. आणि जनावरांना टाकल्यानंतर जालिंदर तिथून वेगवेगळ्या गल्लीने चालत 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 कुठेतरी दूरवर बाजूला, गावापासून दूरवर. योगी कधीच लोकांमध्ये लोक लोकांमध्ये कधीच साधूने थांबू नये, लोकांपासून त्याचा नेहमी दूर असावं, त्याचा वास दूर असावा, त्याने स्वतःचा आश्रय हा दूर करावा. लोक सान्निध्यात गेलं का लोकांच्या ज्या काही भावना आणि तो वासनांना बळी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे योग्याने साधूने नेहमी समाजापासून काही अंतरावर दूर असावं. अशा पद्धतीने जालिंदर त्या हेलापट्टणच्या रस्त्याने जात असताना त्यांनी ते सगळं बघितलं. आणि ते बघितल्यानंतर का लोक आश्चर्यचकित झालेले आहेत, आपल्याला लोक त्रास देण्याची शक्यता आहे, साधूला एकांतवास मिळू देणार नाही म्हणून दूरवर असलेल्या ठिकाणी जालिंदर गावाच्या बाहेर त्या ठिकाणी जाऊन थांबत. आता हा सगळा प्रकार माहिती मिळत मिळत एक दिवस जालिंदर आपल्या डोक्यावर घेतलेला भारा जो होता ना, हा भारा घेऊन जात असताना त्या नगरीचा जो राजा होता गोपीचंद राजा, हा मोठा शूर सद्गुणी अफाट सैन्यबळ असलेला राजा होता, पराक्रमी होता. सोळाशे स्त्रिया त्याच्या राणीवासामध्ये होत्या. आणि अशा अशा राजाची आई जी होती ती मैनावती होती. या मैनावती राणी त्या राजाच्या सज्जामध्ये एक दिवस राजप्रसादाच्या सज्जात उभी असताना जालिंदर त्या रस्त्यावरून भारा घेऊन चाललेले होते. जालिंदरनाथांच्या डोक्यावर असलेला भारा आणि राणीने बघितलं का दुरून येणारे एक महायोगी, आपण जे ऐकले ते हेच असावे जी रा नगरीत चर्चा आहेत, म्हणून दूरवरून येणारा तो योगी बघितला. त्या योग्याच्या डोक्यावरचा भारा बघितल्यानंतर राणीला खूप मोठं आश्चर्य वाटलं का किती महान तपस्वी आहे हा, आपल्या नगरीत आलेला आहे. खरं तर म्हणजे या तपस्व्याला शरण गेलं पाहिजे, त्याचा यथायोग्य सत्कार केला पाहिजे, पण त्याची नीटपणे आपण माहिती मिळवली पाहिजे. म्हणून योगी निघून गेल्यानंतर गल्ल्यामागून गल्ल्या ओलांडीत एका ओसाड जागी जाऊन जालिंदरनाथ निवांत बसायचे. त्या ठिकाणी राणी मैनावती आपल्या सगळ्या दाशींना सांगते, मैनाकिनी त्या दाशींना सांगते आणि दासींकडून माहिती घेते का हे साधू जे आहेत हे कुठे गेलेले आहेत. मैनावती त्याचा शोध घेतल्यानंतर मैनावती एक दिवस रात्रीच्या वेळेस त्या जालिंदरनाथांकडे जाते आणि जालिंदरनाथांकडे गेल्यानंतर जालिंदरनाथांना स्त्री आपल्याकडे आलेली बघितल्यानंतर राग येतो. एक तर नाथ संप्रदायाचे साधू मध्यरात्रीच्या वेळेस असं कोणी स्त्री आल्यानंतर ते दगड फेकून मारायचे. म्हणजे मी वेडपट आहे, मी वेडगळ मनुष्य आहे, माझ्याकडे कोणी येऊ नका, असा ते स्वतःचा आविर्भाव तयार करत होते. परंतु त्यांच्यातली जी शक्ती आहे, दिव्यत्व आहे, ते राणी मैनावतीने ओळखलेलं असल्यामुळं ते तिथं गेल्यावर त्यांनी मग शेवटी विचारलं तिला की तुम्ही कोण? ती म्हणाली मी मैनावती. महाराज मला मोक्ष हवा आहे म्हणून मी तुमच्याकडे आलेले. माझे जे पती आहेत त्रिलोचन महाराज हे कालवश झालेले आहेत, या जन्माच्या फेऱ्यातून मला सोडवा महाराज. जालिंदरनाथ म्हणाले पण तू कोण आहेस? तू आता जे वर्णन केलेले आहेस हे एक स्त्री म्हणून केले आहे, तुझा पती कालवश झालेला आहे, तुला जन्माच्या फेऱ्यातून मुक्त व्हावं वाटतं, पण तू आहेस कोण एवढी मुक्त होणारी? तर ते सांगते का मी मैनावती, या देश या नगरीचा जो राजा गोपीचंद आहेत त्याची मी आई आहे, ही माझी दाशी माझ्यासोबत आहे. तेव्हा जालंधर म्हणाले हे राजमाते, अशी अपरात्री जर तू इथं सापडलीस तर तुझी व राजाची किती दुष्कृती होईल बाई. एखाद्या साधूला भेटण्यासाठी असं रात्री मध्यरात्री येण्याची तुला आवश्यकता नाही, तू तात्काळ इथून परत जा, असा आदेश ज्यावेळेस जालंधर देतात त्यावेळेस ते सांगतात की तू माझ्या मागं लागू नको, जन्ममरण व प्रारब्ध कोणालाही चुकलेलं नाही. मैनावती घाबरून म्हणाली अहो योगीराज तुम्ही मोक्षदाते आहात, तुम्ही माझा अवेर करू नका, मी आता जाते, मी रोज रात्री येऊन तुमची सेवा करेन, मला ऐकातलं काहीही नको हो, म्हणजे मला मूलबाळ नको, मला धन नको, मला अमका ऐश्वर नको, हे अजिबात नको, पण मला आध्यात्मिकदृष्ट्या मला मुक्त कसा होता येईल याचं ज्ञान तुमच्याकडून प्राप्त व्हावं एवढीच एक इच्छा आहे, मला जन्म मरणाच्या फेऱ्यातून तुम्ही सोडावं. राजमाता मैनावती आपल्या चतुरदासीसह रोज रात्री त्या ओसाड जागी जायची आणि ओसाड जागी गेल्यानंतर जालंधरनाथांच्या लक्षात आलं होतं का ही मुमुक्षु आहे, मुमुक्षाला ज्ञानाची आवश्यकता आहे, जीव कशासाठी जन्माला आलेला आहे, त्याचं कार्य काय आहे आणि त्याला काय करायचं आहे पुढे याचं ज्ञान हिला व्हावं म्हणून जालिंदरनाथ तिला सेवा करू देत होते. आणि मग अशी सेवा जवळपास सहा महिने तिने केली. तिची निष्ठा बघितल्यानंतर जालिंदरनाथाला वाटलं का हिच्यामध्ये निष्ठा आहे, हिच्यामध्ये सेवाभाव आहे आणि हिच्यामध्ये उत्सुकता आहे जाणून घेण्याची, म्हणून आता मी हिची एक परीक्षा बघून हिला ज्ञान दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एक दिवस ती राणी मैनावती त्या जालिंदराचं डोकं आपल्या मांडीवर घेऊन डोकं दाबत असताना, चेपत असताना अचानक त्या ठिकाणी एक भुंगा ज्या डोक्यावर, ज्या मांडीवर जालिंदरनाथाचं डोकं होतं त्या मांडीला कोरायला सुरुवात करतो. आता आपल्याला साधी मुंगी चावली, डास चावला तरी आपण इतके विचलित होतो का आहे त्या वेदनेच्या ठिकाणी आपण आपलं सगळं लक्ष जातं. अरे काय चावलंय, काय चावलं बघा, शरीर हलवतो, बघतो, उठायला लागतो, पळायला लागतो.
पण ती राणी मैनावती होती. तिच्या लक्षात आलं का कदाचित ही माझी परीक्षा असावी, मी ज्या माझ्या गुरुची सेवा करते त्या सेवेपासून दूर करण्यासाठी कदाचित ही परीक्षा असू असू शकेल. म्हणून राणा राणी मैनावती सगळ्या इंद्रियांचा निग्रह करत सगळी वेदना सहन करते. रक्त त्या मांडीतून असं व्हायला लागतं. आणि मग काही वेळाने जालिंदरनाथाला जाग आल्यानंतर ते बघतात की हे काय? जालिंदराच्या लक्षात येतं की ही सोशिका आहे, म्हणजे हिला खऱ्या अर्थानं आवश्यकता आहेत आपल्या गुरुत्वाची, आपल्या ज्ञानाची हिला आवश्यकता आहे. ते परीक्षेत पास होतात आणि जालिंदरनाथाच्या करुणामय नजरेने तिचं सगळं ती कोरलेली मांडी, त्यातून वाहणारं रक्त आणि तिची होणारी वेदना नष्ट होते. आणि जालिंदरनाथ तिला उपदेश देतात, मंत्रोपदेश देतात. त्या मंत्रोपदेशामुळे तिला अद्वैताचा साक्षात्कार होतो आणि तिची समाधी लागते. आणि त्याच कृपेने ती जेव्हा भानावर येते ना थोड्या वेळाने, तेव्हा आपल्याप्रमाणेच आपल्याला भोग, आपला भोगमग्न मुलगा जो गोपीचंद आहे याचा पण उद्धार व्हावा अशी आई म्हणून तिच्या मनामध्ये लालसा होते आणि हे त्याचा उद्धार कर नक्कीच करतील ही भावना तिच्या मनामध्ये होते. हा विचार देत navnath bhaktisar कथेचा हा तेरावा अध्याय या ठिकाणी फलश्रुती असे सांगतो का स्त्री हत्येचा जर दोष असेल किंवा तुमच्या पूर्वज जर तुमच्यावर नाराज असतील तर त्यांचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. हे सांगत असताना चौदाव्या अध्यायाकडे आपण जात आहोत. आणि जाले जालिंदरनाथाने मैनावतीची जी परीक्षा घेतली, मैनावतीला जे प्रगल्भ ज्ञान असं तिच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर तिला दिलं, योग समाधी समाधीच्याद्वारे तिला जाणीव करून दिली. तिच्या मनामध्ये आकांक्षा तयार झाली का मला जसं हे ज्ञान प्राप्त झालेले असंच ज्ञान जर माझ्या भोगवादी मुलाला प्राप्त झालं तर तो त्याच्या जीवनाचं ऐहिक सुख खऱ्या अर्थानं प्राप्त करेल. हे भोगवादी सुखापासून तो दूर जाईल आणि जीवाचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही ही धारणा येते. म्हणून ती विचार करते का आत्मज्ञान झालेली मैनावती ती समाधानी नव्हती. तिने तिचं मन त्या गोपीचंदामध्ये गुंतलेलं असल्यामुळं याला मोहातून कसं बाहेर काढावं याचाच ती विचार करत होती. माघ महिना होता आणि दिवस थंडीचे होते. त्या थंडीच्या दिवसाच्या काळात राजवाड्याच्या वरच्या सज्जात ती एक दिवस बसली असताना गोपीचंद आपल्या सगळ्या पत्नींसोबत सुंदर चौकामध्ये आंघोळीसाठी आलेला होता. आता ती राजाची आंघोळ आहे, तुमची आमची आंघोळ नाही. बेसिनवर दात घासणे, बाथरूममध्ये जाऊन अर्ध्या बादलीत आंघोळ करणे किंवा नदीमध्ये आंघोळीला जर गेलं तर कसं तरी शरीर ओलं होईल असं उडी मारणे आणि लगेच निघून येणे, हर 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 गंगे म्हणणे आणि पळणे. ती गोपीचंदाची आंघोळ होती. गंगाळ्यामध्ये असलेल्या पाण्यामध्ये सुगंधी द्रव्य, त्यामध्ये उटी, सुगम चंदन वगैरे असं टाकलेलं आणि असे सोन्याच्या चौरंगावर बसून राजा तिथं स्नान करत असताना जेव्हा राणीने त्याला वरून बघितलं तेव्हा तिच्या मनात प्र मनामध्ये प्रश्न आले, का हा गोपीचंद कसल्या भोगामध्ये अटकलेला आहे, याचे वडील निघून गेलेले आहेत, मलाही एक ना एक दिवस जायचे आहेत, यालाही एक ना एक दिवस जायचे, या सगळ्या भोग घेणाऱ्या ज्या राण्या आहेत या राण्यांना सुद्धा एक ना एक दिवस जायचे आहेत. म्हणजे हे सगळं जर नष्ट होणार आहेत याची भीती याला कशी वाटत नाही? काळाची भीती याला वाटली पाहिजे. आणि याने जर कधी अशा साधूला शरण गेला तर याच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. ही वेदना तिच्या डोळ्यामध्ये येते आणि डोळ्यामध्ये आलेलं उष्ण पाणी हे गोपीचंदाच्या अंगावर पडल्यानंतर गोपीचंद बघतो, कारण मी तर थंड पाण्याने स्नान करत असताना उष्ण थेंब कुठून पडले, म्हणून गोपीचंद वर बघतो तर त्याची आईच्या डोळ्यातून ते पाणी वाहत असताना त्याने बघितलं. तो लगेच पळत पळत जातो आणि सांगतो, आई गं तू का रडतेस मला सांग, मी या नगरीचा राजा असताना आणि तू माझी माता असताना राजमातेचा कोणी अपमान केलाय का? तुला कसलं दुःख झालंय ते मला सांग ना. गोपीचंदाचं सगळं बोलणं झाल्यावर आई अतिशय आईचा शोक कमी झाला आणि ती अतिशय वेदनेनं म्हणाली, मुला अरे बाबा तसं काहीच नाही, तुझं तरुण सुंदर रूप पाहून मला असं वाईट वाटलं की तुझे पिता पण असेच होते रे, शेवटी काळाचे ते भक्ष्यस्थानी गेले ना, काळाचं भक्ष्य झाले, म्हणून मला असं वाटतं की टपून बसलेला जो काळ आहे ना, मला त्याची भीती वाटते रे, की तो काळ रूपी वाघ तुला सुद्धा घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही, आणि तसं केलं तर मला दुःख, मला इतकं दुःख होईल की माझा पती गेलाय, मुलगाही गेलाय. म्हणून ये बाबा, अरे नारद, व्यास, शुक, याज्ञवल्क्य, रामानुज असे कितीतरी भगवत भक्तांनी जन्माचं सार्थक करून ते चिरंजीव झालेत ना. असे असं जर तुला चिरंजीव पद प्राप्त करता आलं, जन्माचं जर तुला सार्थक करता आलं तर तू कर आणि तसंच कर बाबा, ही विनंती आई त्याला करते. आणि आईचे कळकळीचे बोलणं ऐकून गोपीचंद म्हणाला, आई गं आता तू अगदी तू जे सांगतेस ना ते एकदम खरं आहे, पण सध्या असा कोण अधिकारी महात्मा लाभेल? कारण आता तर कसं आहे, साधू खूप आहेत, कपडे घातले म्हणजे साधू होतो असं नाही, किंवा एखाद्याला थोडंफार ज्ञान आलं नाही त्यांनी समाजाला सांगितलं म्हणजे साधू होतो असं नाही. साधूकडे असलेले साधुत्वाचे पूर्ण गुण ज्याच्यामध्ये आहेत, ज्याचा कुठेही वैराग्यामध्ये अटकलेला नाही, श्लेष अटकलेला नाही. शंकराचार्य एकदा काशी नगरीमध्ये स्नान करत असताना शंकराचार्य त्या पायऱ्यांवरून उतरत असताना त्यांचा पायाचा स्पर्श एका शरीराला होतो. परिणाम काय होतं का ते शरीराला स्पर्श झाल्यावर त्यांचे शिष्य बघतात, अरे कोण आहे, तर ते शिष्य त्या शरीराला हलवून बघतात, ते बघतात की शंकराचार्यांना सांगतात, गुरुजी हे हा देह गेलेला आहे, मृत पावलेली व्यक्ती. शंकराचार्य म्हणतात जरी मृत पावलेला असला तरी तो या काशीच्या पवित्र घाटावर मृत पावले आहेत, याचा योग्य विधी करून टाका, याला याला भूमिदान करा, याचं भूमीमध्ये दफन करा. म्हणून ते त्याला घेतात. तेवढ्यात शंकराचार्य म्हणतात की त्याच्याकडे काय बघा, त्या लंगोटीला त्या लंगोटीला लवंग आणि वेलदोडे सापडले. शंकराचार्य म्हणतात याला भूमीमध्ये दफन करू नका, याला जाळून टाका.
का तर गृहस्थी आहेत हा. गृहस्थी या संसारामध्ये प्रत्येक गोष्टीची सारखं त्याची साठवणूक करत असतो, मागणी करत असतो, मला हे हवं ते हवं, आणि त्याची वासना त्या प्रत्येक गोष्टीत अटकत असते. म्हणून आई सांगते का बाबा हे सोड आणि तू चिरंजीव पद माग. चिरंजीव पद म्हणजे जीवनाचा अर्थ तू ओळखून घे असं सांगितल्यानंतर जालिंदर ती सांगते का मी कोणाला शरण जावं. जाले जेव्हा राजा विचारतो गोपीचंद तेव्हा ते म्हणते अरे बाबा या नगरामध्ये एक साधू आलेले आहेत, त्यांचं नाव जालंधर, महान तपस्वी आहेत. ते तू तू ऐकलेलं नसेल, तू कोणाकडनं तरी माहिती आहे की ते महान तपस्वी आहेत आणि त्यांनाच तू शरण जा, म्हणजे तुझं वैभव राज्य मोठं आहे, तुझा परिवार मोठा आहे, पण त्यातले काहीच या ठिकाणी टिकणार नाही याची जाणीव ते तुला करून देतील. आणि हे जर एकदा तुला जाणीव झाली तर मी नक्कीच तुला सांगते का तुझ्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. गोपीचंद म्हणतो आई गं मी जातो त्यांना शरण, पण मला अजून बारा वर्षे हे जरा सुख भोगू दे ना. मी हे बारा वर्ष सुख भोगलं की मी बरोबर याचा सगळा त्याग करतो आणि त्याग केल्यानंतर हे सगळं मी पुन्हा तू तुझ्या चरणावर आणून ठेवतो. आई म्हणाली अरे बाबा उद्याचा भरोसा नाही, घडीचा क्षणाचा भरोसा नाही, केव्हा मृत्यू काळ येईल सांगता येत नाही, तर तू बारा वर्षाचं मागतोय. आईला ते दुःख होतं. आणि ही आई आणि लेकराची, आई आणि मुलाची चर्चा त्या राजाची पत्नी जी असते लोमावंती तिथे ऐकत असती आणि ती म्हणते ही आई एका राक्षसीने जी मुलाला संसारातून उठवते, राजपदावरून आणि राण्यांपासून उठवून ती हे सगळं सोडून त्याला साधू करायचा प्रयत्न करते. अरे कैकेयीने जसं रामाला वनवासात पाठवलं ना तशी ही दिसते स्वतःच्या मुलाला वनवासात पाठवते. आणि मग ती या सगळ्या तिच्या राण्यांबरोबर चर्चा करते आणि बाकीच्या राण्यांना सांगते अहो अरे तुम्ही काय करतायत, मी असं असं ऐकलंय, आपल्या सासूबाई राजमाता ज्या आहेत ना त्या आपल्या पतीला असं असं सांगत होत्या का कोणीतरी साधू आलेला आहेत ना इथे जालंधर म्हणून त्याला शरण जा आणि जीवनाचं कल्याण करून घे, तू हे सगळं सुख वैभव सोडून दे, याच्यापेक्षा जे खरं सुख आहेत ना ते जीवन जगण्यामध्ये <coughs> जे सुख आहेत ते सुख खऱ्या अर्थानं तू मिळव, हे जे सांगत असते त्याच्यासाठी आपण सावध झालं पाहिजे, अन्यथा आपल्यावर फार मोठं संकट येण्याची शक्यता आहे. हा कोण जोगी आहे जरा त्याची माहिती घ्या, म्हणून त्या माहिती घेतात. आणि माहिती घेतल्यानंतर ज्यावेळेस पती त्या ठिकाणी येतो त्यावेळेस पती तिथं आल्यानंतर ही लोमावंती आपल्या पतीला म्हणजे राजा गोपीचंदाला सांगते, आहो तुमच्या आईसाहेब काय म्हणाल्या की कोणी जोगडा आलेला आहेत आपल्या नगरीमध्ये जालंधर नावाचा जाल आणि त्याला तुम्हाला शरण जायला लावलेले आहेत. अहो तुम्हाला एक माहिती आहे का? म्हणे काय, रात्री बेरात्रीच्या वेळेस तुमच्या आईसाहेब म्हणजे राजमाता एका दाशीला घेऊन त्या जोगड्याकडे सेवेला जातात, मध्यरात्रीपर्यंत त्याची सेवा करतात. आणि त्यांचा उद्देश असाच असावा की तुम्हाला तीर्थयात्रेच्या निमित्तानं योग दीक्षा देऊन हुसकावून द्यायचं आणि त्या जोगड्याला या ठिकाणी राजसिंहासनावर असू आणून बसवून या दोघांना या सगळ्या राजविलासाचा भोग घ्यायचा असावा. अशी लुमावंती ज्यावेळेस आपल्या नवऱ्याचे कान भरते त्यावेळेस तो राजा गोपीचंद हे पत्नीचं ऐकतो, कारण आता बहुतेक गोपीचंद असेच आहेत, आईच्या म्हणण्यापेक्षा लुमावंतीचंच म्हणणं ऐकणारे खूप सध्याचे गोपीचंद असल्यामुळेच खऱ्या अर्थानं योग्य जीवनाचं ज्ञान त्यांना प्राप्त होत नाही. गोपीचंद राजा त्याच्या सगळ्यांकडनं माहिती घेतो, हा कुठं थांबलेला आहे, ज्या ठिकाणी थांबलेले तिथे विश्वासातले मंत्री आणि सेवक घेऊन तो जालिंद्राकडे जातो आणि जालिंद्राकडे गेल्यानंतर तो गोपीचंद संतप्त होतो आणि त्याला सांगतो की ह्या साधूला आत्ताच्या आता इथेच खड्डं घ्या आणि त्या खड्ड्यामध्ये पुरून टाका. आणि तिथं खड्डं घ्यायला सुरुवात होते. खड्डं घेतल्यानंतर त्या जालिंदरनाथाला त्याच खड्ड्यामध्ये ढकलून दिलं जातं. जालिंदरनाथ त्या खड्ड्यामध्ये जात असताना स्वतःभोवती स्पर्शास्त्र ठेवतात आणि स्पर्शास्त्र वज्रास्त्र ठेवल्यानंतर आकाशास्त्र मंत्र ठेवून स्वतःमध्ये एक पोकळी निर्माण करून त्या खड्ड्यामध्ये स्वतःला पुरलं जातंय. हे बघत असताना सुद्धा साधू रागावत का नाही, तर त्याला माहिती आहे हा गोपीचंद जिला मी ब्रह्मज्ञान दिलेलं आहे अशा मैनावतीचा पुत्र आहे. आणि साधूला दिव्य दृष्टी असते, त्याला पुढचं कळत असतं, तो रागावत नाही, कोपत नाही. त्याचं मूळ कारण हेच का त्याला माहिती आहे दिव्य ज्ञानाने त्याला कळलेलं आहे. कारण काही थोड्या दिवसामध्ये हाच गोपीचंद राजा या नाथ संप्रदायाचा प्रचारक, धर्माचा प्रचारक झाल्याशिवाय राहणार नाही, ही विश्वासार्हता त्या जालिंदरनाथांना असल्यामुळे ते स्वतःला त्या ठिकाणी पुरवून घेतात. आणि अशा ठिकाणी ते घोड्याची लीद, केर, कचरा टाकून त्या खड्ड्यामधून त्या जालिंदरनाथाला गाडून टाकल्यानंतर हे सगळे निघून येतात. आणि निघून आल्यानंतर राणी मैनावती दुसऱ्या दिवशी जाते, बघते तर तिथं रा जालिंदरनाथ दिसत नाही. तिला मोठं दुःख होतं. ती आजूबाजूला माहिती घेते आणि इकडे गोपीचंदाच्या सगळ्या स्त्रियांना आनंद झालेला असतो. राजाने मंत्री आणि सेवकांद्वारे जालिंदराला विहिरीत ढकलले किंवा त्या खड्ड्यामध्ये पुरून टाकलेले हे कोणालाही माहीत होत नाही आणि मग मैनावतीला सुद्धा हे माहीत होत नाही. आणि अशा त्या पुरलेल्या त्या खड्ड्यामध्ये जालंधरनाथ आपलं ध्यान त्या ठिकाणी लावतो आणि समाधी अवस्थेमध्ये जालंधरनाथ भगवान शिवांची उपासना करत नाथ संप्रदायाचा गुरुमंत्र जो आहे तो गुरुमंत्र, बीजमंत्र जो त्याला प्राप्त झालेला आहे त्या बीजमंत्राचा उच्चार करत त्याच ठिकाणी तपश्चर्येला बसतो. असा आपल्याला चौदावा अध्याय या ठिकाणी navnath bhaktisar कथेचा सांगतो. त्याची फलश्रुती चरित्रकाराने सांगितलेली आहे की कारागृहातून हा अध्याय जर वाचला, कारागृहातून तुमची मुक्तता होईल. कारागृह म्हणजे तुमचा संसार हा सुद्धा कारागृहच आहे आणि चूक केल्यानंतर तुम्हाला दंड आणि शासन जिथं प्राप्त होतं त्यातून सुद्धा तुमची मुक्तता होईल, निर्दोषपणे तुम्हाला लोकांमध्ये राहता येईल. अशी या अध्यायाची फलश्रुती सांगत आपण ह्या अध्यायाला या ठिकाणी विश्रांती देत आहोत.